नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच एक अपडेट आलेली आहे पोलीस भरती संदर्भातली. यामध्ये बघा, येत्या दोन महिन्यामध्ये दहा हजार जागांवर पोलीस भरती जी आहे ती त्या ठिकाणी होणार आहे आणि ही एक सुवर्ण संधी आहे आपल्या सर्वांसाठी. बघा, तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे तर ही जी काही भरती होणार आहे याच्याशी संबंधितचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते व्यवस्थित एकदा करून घ्या. बऱ्याचदा काय होतं, विद्यार्थी परीक्षा पुढे आली की त्या ठिकाणी डॉक्युमेंट वगैरे काढण्याचा प्रयत्न करतात. मग आता त्याआधी तुम्ही आता काय करा, डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित करून ठेवा. ओके, न्यूज आलेली आहे आणि त्यानुसार जर आपण बघितलं तर इथं बातमीमध्ये काय सांगितलंय तर राज्यात गुन्हेगारींची वाढती प्रमाण आणि पोलिसांची रिक्त जागा याचा मेळ साधण्यासाठी येत्या दोन महिन्यामध्ये जवळपास दहा हजार पोलीस शिपायांची भरती केली जाणार आहे. आणि मग या संदर्भातला जो काही शासन स्तरावर हालचाली ज्या आहेत त्यासुद्धा सुरू झालेल्या आहेत. बघा काय केलेलं आहे तर जानेवारी अखेरपर्यंत सर्व जिल्ह्याच्या जिल्ह्यांची बिंदू मानवली शासनाकडून काय करण्यात आलेली आहे, मागवून घेण्यात आलेलं आहे. म्हणजे शासनाच्या ज्या काही हालचाली आहेत त्या हालचालींना सुरुवात झालेली आहे. येत्या दोन महिन्यामध्ये तुमची भरती जी आहे ती होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, दोन महिन्यामध्ये याचा अर्थ तुमच्याकडे कमी वेळ जो आहे तो शिल्लक आहे. तुम्हाला व्यवस्थित प्रॉपर तुमच्या ग्राउंडची तयारी करायची आहे आणि सोबतच परीक्षेची तयारीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. ठीक आहे, आपल्याकडे आपल्या अभ्यास मित्र नावाची काही आपलं ॲप्लिकेशन आहे त्यावर सुद्धा आपल्याकडे रेकॉर्डेड स्पेशल पोलीस भरती रेकॉर्डेड बॅच आहे आणि लाईव्ह बॅच पण आपण वीस तारखेपासून सुरू करतोय. त्यासाठी तुम्ही ती बॅचसुद्धा जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित असं मार्गदर्शनसुद्धा करण्यात येईल आणि तुमच्याकडून टेस्टसुद्धा सोडून घेतल्या जाणार आहेत. ओके, तर हा भाग लक्षात घ्या. आता जर आपण बघितलं तर इथं अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगता येते. बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि डिसेंबर दोन हजार परवी पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश असणार आहे. म्हणजे डिसेंबर चोवीस ते डिसेंबर पंचवीस मध्ये जी काही पदं रिक्त होणार आहेत ती पदं सुद्धा आता समावेश करणार आहेत. म्हणजे पंचवीस डिसेंबरला वेळ आहे, मात्र ती रिक्त होणारी पदं आताच त्या ठिकाणी या प्रक्रियेतून भरली जाणार आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर या पोलीस भरतीचा मैदानाचा टप्पा साधारणतः पावसाळ्याच्या पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल या दृष्टिकोनातून नियोजन जे आहे ते सरकारचं सुरू आहे. बघा, मागच्या वेळेस जी काही भरती आहे ती ऐन पावसाळ्यात आली होती आणि त्यामुळं खूप सारे प्रॉब्लेम जे आहेत ते फेस करावे लागलेले होते. टेंट वगैरे टाकून त्याच्यामध्ये मुलांना त्यांनी धावायला सांगितलं होतं आणि यामुळं बराचसा जो काही परिणाम आहे तो त्या भरतीवर झालेला होता. त्यामुळं यावेळेस काय होणार आहे म्हणजे जूनच्या आधीच तुमची भरती होणार आहे. ओके, त्यासाठी खूप कमी कालावधी आहे, व्यवस्थित प्रॉपर नियोजन करायचं आहे आणि जे काही मार्गदर्शन आहे ते सुद्धा आपल्याकडून वेळोवेळी त्या ठिकाणी केलं जाणार आहे. तर हा भाग इथं लक्षात ठेवा. आणि तर लक्षात घ्या, महत्त्वाचं या ठिकाणी प्रक्रिया जी आहे ती शासनाची सुरू झालेली आहे आणि त्यानुसार जर आपण बघितलं आपले जे काही गृह गृहराज्यमंत्री आहेत योगेश कदम त्यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की पुढील महिन्या दोन महिन्यामध्ये राज्यात पोलीस भरती संदर्भात पदांची भरती प्रक्रिया राबवली जाईल असं त्यांनी एक स्टेटमेंट दिलं आहे. आणि त्यानुसार जर आपण बघितलं मग येत्या दोन महिन्यामध्ये तुमचा पेपर होईल, लक्षात घ्या, गाफील राहू नका. जर आपण बघितलं तर बऱ्याच जणांचा असं सुद्धा त्या ठिकाणी समज असतो की यूट्यूबवर वगैरे तयारी त्या ठिकाणी करून घेईल, मात्र असं नाही, व्यवस्थित प्रॉपर गायडन्स मार्गदर्शन त्या ठिकाणी लागणार आहे आणि त्यानुसार तुम्ही काय करा तर या भरतीला सामोरं जा. कारण की जर आपण बघितलं मागच्या वर्षी अठरा लाख फॉर्म आलेले होते मित्रांनो, लक्षात ठेवा, ठीक आहे. मागच्या वर्षी ज्या काही जागा होत्या त्या जागेंसाठी अठरा लाख फॉर्म आलेले होते. मग यावेळेस अजून जागा ज्या आहेत त्या जास्त आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळं येणारी संख्यासुद्धा जी आहे ती जास्त असायला पाहि पाहायला मिळेल तुम्हाला. त्यासाठी एक प्रॉपर नियोजन करा, प्रॉपर त्या ठिकाणी जे काही रेफरन्स आहे तो तुम्ही त्या ठिकाणी ठेवला पाहिजे आणि त्यासोबतच तुमची ग्राउंडची सुद्धा तयारी झाली पाहिजे, ठीक आहे. तर एक छोटी अपडेट होती त्या ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता. धन्यवाद. <clears throat>